श्रियाच्या पप्पांच्या मनात आलं की मी चल तुला माझी शाळा दाखवतो. हा कुत्रा आमच्या मागं मागं चाललाय.
इथं बोरवेल होते.
आणि हे छान आम्हाला दिसलंय गणपतीचं मंदिर. फायनली आम्ही पोचलोय. हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आम्ही गावाला आलेलो होतो आणि मग श्रियाच्या पप्पांच्या मनात आलं की मी चल तुला माझी शाळा दाखवतो. तर मागे तुम्ही बघता ही आहे श्रियाच्या मी श्रियाच्या पप्पांची शाळा. <clears throat> झडपीच्या शाळेत शिकलेत, सरखेल कान्होजी आंग्रे स्कूलचं नाव आहे. म्हणजे बघा ना, आता आत्ता ह्या शाळेची अशी अवस्था आहे, म्हणजे फार दयनीय अवस्था दिसते. इकडे नवीन काम चालू आहे असं दिसतंय, <clears throat> exact काय मला माहिती नाही आहे, पण आज आज ते भरपूर मोठ्या पोस्टवर कामाला आहेत झेडपीच्या शाळेत शिकून. <clears throat> पण शासनाचं असं लक्ष आहे या शाळांकडे, म्हणजे ह्या केल्या तर व्यवस्थित होऊ शकतात, पण असं लक्ष नाही आहे. अशी फार दुर दुर्मिळ दुर काय म्हणतो त्याला, अशी अवस्था झाली आहे स्कूलची. तर खूप त्यांच्या आठवणी जाग्या झाल्यात, त्या आम्हाला दाखवायला आल्यात. त्या बोर्डवर श्रियाला तिथे घेऊन आहेत, तिथे त्यांचं नाव आहे, म्हणजे दहावीला ते पहिले आलेले नाव दहावीला.
अभिषेक प्रवीण पांडे, नित्यानंद शेख, नवनीत दादा, प्रीती पांडे.
सगळ्यांची नावं आहेत तिथे. नवनीत दादा पण पहिले आलेले.
हो.
अशी सगळ्यांची. जर तुम्ही माझे असाल सबस्क्रायबर आणि तुमचंसुद्धा नाव असेल ह्याच्यातच शोधा आणि कमेंट करून नक्की सांगा की ह्याच्यात माझं पण नाव आहे, श्रियाच्या पप्पांचं इथे नाव आहे. त्यांच्या जरा आठवणी ताज्या झाल्यात, श्रियाला सगळं दाखवत आहेत कुठे कुठे काय काय असतील आठवणी त्यांच्या.
हा कुठला वर्ग होता?
पाचवी.
त्याचा बोर्ड कुठे आहे?
तिकडे आहे. हा दहावीचा गेला वर्ग आता.
हा एवढूसा. इथे होती यांची प्रयोगशाळा. आता हा नववीचा वर्ग आहे मला वाटतंय.
ते बघ गोणी वगैरे सगळं तांदूळ बिंदूळ आहेत तिथे.
तांदूळ येत असतील ना. इकडे हे घर असंच होतं मग?
हम्म?
हे घर असंच होतं?
हम्म.
सभागृह.
काय काकी बरे आहात ना? ओळखला काय? इकडे आम्हाला साफसफाई करायला लावायची.
शाळेत साफसफाई करायला
हा कधी असं हे वगैरे.
पीटीचं.
हा पीटीच्या क्लासमध्ये थोडा वेळ असंच आम्ही टाइमपास करत होतो.
आता काहीच नाहीये पण इथं. ह्या कुत्रा मागेच आलाय.
नाही काय करत. किती हे पूर्ण असं दिसत नव्हतं ते, एवढं पूर्ण हे होतं घनदाटीचं.
काय काय जंगल.
हा
हा कुत्रा आमच्या मागं मागं चाललाय.
तिथं बोरवेल होते,
असेल ना मग बोरवेल.
बुजली वाटतं नाही, फक्त खड्डाच होता आता.
हा हा, पाणी नसेल म्हणून बुजली.
बुजली असेल ती. आम्ही त्याच्यात दगड टाकायचो.
मागच्या खिडक्या सगळ्या उघड्याच येते बघा शाळेच्या.
हम्म.
अशी कशी शाळा.
कोणी जाऊ शकते ते बघ वरून.
हो सोनू, डॉगी आपल्या सोबत आलाय.
सहज का चल इकडूनच जाऊया.
चल चल, सोबत आलाय हा डॉगी.
तिकडे टॉयलेटला पण जायचो पटकन. डॉग येईल ना, चालत चालत जायचा.
हा
कोण पडेल तो हे कर, कारण खूप हे होता, खोल होता हा, आणि हे उंच होते.
हा, इथे नवीन काम चालू आहे काहीतरी.
ते होय.
हम्म. श्रियाच्या पप्पांच्या स्कूलमधून आलो आणि इकडे वरतीच भोंबोली म्हणून असं पिकनिक स्पॉट आहे. मला खूप दिवसापासून यायची इच्छा होती पण येणं काय झालंच नाही. आज आहे थोडासा निवांत वेळ, तर म्हटलं फिरून घेऊया. तर आता आम्ही आलोय, म्हणजे जवळजवळ मला असं वाटलं की आपण महाबळेश्वरचा घाट चढतोय का काय, असं एवढ्या वरती आहे डोंगरामध्ये. असं मस्त छोटासा रस्ता आहे आणि इथे आम्हाला दिसलंय गणपतीचं मंदिर, तर त्याच्यामुळे आम्ही जरा थांबतोय. चला बघूया गणपतीचं मंदिर.
असा आहे घाटाचा रस्ता. सनसेट होईल आता थोड्याच वेळात. आणि हे छान आम्हाला दिसलंय गणपतीचं मंदिर. आणि हे घा म्हणजे पाण्याचं कुंड आहे इथे, छान. आणि हे आहे गणपतीचं मंदिर, मस्त दगडामध्ये असं आहे छोटंसं.
मस्त अंधार थोडे उचललो अंधार मस्त.
हां अरे सोनू, मस्त डोंगरचे डोंगर आहेत ना. हे बघ खाली सगळं गाव आहे.
नदी बघ.
कुठे नदी? हा तिकडे नदी आहे. ते ब्लर दिसेल सगळं, धुकं धुकं धूर आहे सगळा. चला फायनली आम्ही पोचलोय.
हा, चल चल चल.
फार्म हाऊस आहे कोणाचं तरी, पण खूप छान केलंय. मेंटेन नाही आहे, बंदच आहे मला वाटतंय. पण इथे त्यांनी क्रिएट छान केलं होतं, मेंटेन त्यांना ठेवता आलं नाही. आ थांब, हे बघ बीच स्विमिंग पूल, काय माहिती नाही काय आहे ते, पण आहे छान आणि लोकेशन पण छान आहे. नदी आहे इकडे मस्त छान. ह्या बुद्धाच्या मूर्ती आहे तिथे, जवळ गेल्यावर दिसेल. मस्त आहे फार्म हाऊस, मेंटेन नाही आहे पण. सनसेट खूप छान दिसतो इथून. सोनू कशाला हात नाही लावायचा बा. छान मस्त कोरीव काम केलेलं आहे इथे सगळं. हा चल, हे बुद्धाच्या मूर्ती आहेत. काय मस्त व्ह्यू आहे बघ. सोनू थांब, जे एस डब्ल्यू कंपनीचा सगळा धूर.
ते बघ बसायला बघ, ते बघ नाश्त्याला ते बघ.
काय भारी केलंय. मेंटेन का का चालवत का नाही काय माहिती.
हॅलो, जायचंय तुला
सगळी उत्तम सोय आहे.
सोडू
किती छान आहे बघा हे, काय मस्त केलंय हे, लाकडाचंच आहे हे.
ते कॅमेरे वगैरे काहीच नाही लावलं ते.
का असं खूप छान वाटलं इथे येऊन, मस्त एकदम रिफ्रेश झाल्यासारखं वाटलं. आणि आम्हाला खूप छान असा सनसेट बघायला मिळाला आहे. जो काही दिसतोय तो अफाट आहे, मस्त छान मस्त गावाला आल्याचं अ, सार्थक झालं असं म्हणता येईल. आज खूप दिवस यायचं होतं आम्हाला इकडे, म्हणजे इथं इथे इथे येऊन आहे ना खालचं पूर्ण असं गाव दिसतंय. कॅमेऱ्यात क्लिक होत नाही आहे कारण का असं धुकं वातावरण आहे, धुरकट, आणि इथे मागे वणवा पण लागला होता, त्याच्यामुळे सगळं धूरधूर झाला असा वरती. आणि हे जे काय आहे ते मस्त त्यांनी मेंटेन नाही आहे, पण ज्या काही वस्तू आहे, झाडं वगैरे लावली ती खूप छान आहेत, बघण्यासारखं आहे इथे. त्याच्यामुळे मग अशा मस्त इथे चार अशा बुद्धाच्या मूर्ती आहेत, खूप छान वाटत आहेत, एकदम मोठ्या मोठ्या आहेत. आणि झाडं पण खूप छान लावलीत आजूबाजूला. आणि ज्या काही मोजक्याच आहेत वस्तू आहेत त्या पण खूप छान आहेत, बघण्यासारख्या आहेत, त्याच्यामुळे फार मस्त वाटलं. अशी इकडे झाडं लावलीत मस्त. चला आता आम्ही निघालोय, काढता पाय घेतलाय, पाय निघत नाहीये पण आम्ही घेतलाय. बाबूनी माझे छान असे फुलं आणलेत काढून, तिथे झाड आहे छान मस्त. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज जरूर एकदा सबस्क्राईब तेवढं करून घ्या. भेटूया अशाच छानशा एका व्हिडिओमध्ये. Bye bye.